Christmas surprise. लेखिका हिना कौसर खान. आपल्या ख्रिसमस ट्रीचं डेकोरेशन अशक्य भारी आहे, ईशानी आनंदाने उड्या मारत म्हणाली. रोकू द रोबोची कमाल, असं म्हणत रेवानं सुद्धा लगेच रोकू रोबोटच्या पाठीवर टॅप केलं. रोकूला त्याचं कौतुक ऐकून मज्जा वाटली. दुसऱ्या दिवशी रोबो सिटीत ख्रिसमस डे सेलिब्रेशन होणार होतं. ख्रिसमससाठी रोबो सिटी एकदम चकाचक झाली होती. वॉटर एनर्जीच्या चमचमत्या पांढऱ्या रंगानं तिला भलतंच उजळून टाकलं होतं. वेगवेगळ्या फ्लेवर्सचे cakes, chocolates, balloons, new new dresses असं एकूण सगळं रेडी होतं. आपापली घरं, ख्रिसमस ट्री यांचं डेकोरेशन करण्यात सगळे बिझी होते. विहान आणि रेवा सुद्धा विहानच्या बागेत बसून ख्रिसमस ट्री सजवत होते. मागाहून आलेली ईशानी ख्रिसमस ट्रीचं डेकोरेशन पाहून खुशीत आली. रोकू, रेनबो स्टार काय मस्त दिसतायत रे, अख्ख्या प्लॅनेटमध्ये सॉलिड, ईशानी रोकूला म्हणाली. रोकूनं आनंदून लगेच हातावरचं बटन प्रेस केलं आणि ईशानीच्या हातात चॉकलेट्सनं भरलेली बॅग आली. ख्रिसमस ट्रीवर गोल्डन किंवा सिल्वर स्टारच का लावायचे? म्हणून हा कलरफुल रेनबो. यातून आपण कलरफुल लाईट सुद्धा सोडूयात. झक्कास ना? रोकूने खुशीत येऊन विचारलं. Yes my friend Roku, ईशानीने दुजोरा.
Sample complete. Ready to continue?